मस्त कुरकुरीत चिकन लॉलीपॉप आणि सोबत शेजवान चटणी. बाहेरून विकत आणायचं म्हणलं की खूप महाग पडतात आणि घरी बनवायचं म्हणलं की अतिशय झटपट तयार होतात. तर लगेच आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी अर्धा किलो चिकन लॉलीपॉप स्वच्छ धुवून पाणी निथळून घेतले आहे. चिकन लॉलीपॉप हे चिकनच्या दुकानात किंवा ऑनलाईन सहज मिळतात. आपल्याला आता चिकन मॅरिनेट करून घ्यायचं आहे. चार चमचे आलं लसूण पेस्ट, तीन चमचे मीठ, दोन चमचे तिखट, तीन चमचे सोया सॉस आणि हे सगळं छान चिकनला लावून घ्यायचं. एक चमचा मिरपूड टाकून हे मिश्रण अर्धा तास फ्रीजमध्ये मॅरिनेट करण्यासाठी ठेवून द्यायचं. आता आपण कोटिंगची तयारी करून घेऊ. इथे मी दीड कप मैदा घेतला आहे, एक कप कॉर्नफ्लॉवर घेतला आहे, दोन चमचे मीठ, अडीच चमचे काश्मीरी मिरची पावडर, याने कलर फार सुंदर येतो. लॉलीपॉप अगदी बाहेर मिळतात तसे दिसतात. इथे मी दीड कप पाणी घेतलं आहे आणि हळूहळू गुठळ्या फोडत मिश्रण एकजीव केलं आहे. मिश्रण आता चांगले एकजीव झाले आहे. आता आपण कढईत तेल गरम करण्यासाठी ठेवू. आता हे मिश्रण पुन्हा एकजीव करायचं आणि मोठ्या गॅसवर हे लॉलीपॉप बॅटरमध्ये बुडवून असे एक एक करून तेलात सोडायचे. सुरुवातीला गॅस मोठा असल्यामुळे लॉलीपॉप अजिबात एकमेकांना चिटकत नाहीत.
तुम्ही बघू शकता लॉलीपॉप अजिबात एकमेकांना चिटकले नाहीत. आता मीडियम गॅसवर साधारणतः सात ते आठ मिनटं लॉलीपॉप तेलात चांगले फ्राय करायचे. गॅस मीडियमच ठेवायचा, नाहीतर लॉलीपॉप आतून कच्चे राहतात. आता लॉलीपॉप मस्त सात ते आठ मिनटं फ्राय झाले आहेत. आता आपण त्यांना एका प्लेटमध्ये काढून घेऊ. Same restaurant style street style chicken lollipop ready आहेत. रेसिपी आवडली असेल तर नक्की सबस्क्राईब करा.